आठवडी बाजार या विशेष बाजारात सर्वांचं स्वागत. आपण आज गंगावेश येथील गंगावेश मंडईमध्ये आलेलो आहोत. फळभाज्या असतील, पालेभाज्या, त्याचबरोबर फळं, अ, श्रावणाला तर सुरुवात झालेली आहेच. या श्रावणानिमित्त सणासाठी लागणाऱ्या काही साहित्य वस्तू, त्याचबरोबर इतर गोष्टींचे दर काय आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. श्रावणानिमित्त आपण पाहतोय की बाजारपेठ मंडई ही फुलून गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमके दर काय आहेत, पालेभाज्या असतील, फळभाज्या असतील, यांची आवक कशी आहे, फळांची आवक कशी आहे, सणानिमित्त लागणाऱ्या साहित्याची आवक कशी आहे, आज आपण जाणून घेणार आहोत.
माझं नाव सुलाताई केरबा मोरे, राहणार मोरेवाडी, तालुका प- भाजीपाला विकतोय. कढीपाक, आळूची पानं, गवतीच्या तोंडली, भोपळीची भाजी दहा दहा रुपये,
प्रत्येकाचे दहा रुपये,
दहा रुपये, पाच रुपये, तोंडली वीस रुपये पावशेर, गवतीच्या पाच रुपये, आळू पाच रुपये,
तुळशीची पानं
पाच रुपये,
कढीपत्ता,
पाच रुपये,
ही भाजी
दहा रुपये.
विद्या आनंदराव गवळी. भाजींचे दर वाढले आहेत.
कुठल्या कुठल्या भाज्या आहेत?
टॅमॅटो, काकडी, कारली, वांगी.
दर सांगा त्यांचे.
काकडी, वांगी पन्नास रुपये किलो झाली आहे. टॅमॅटो पण पन्नास रुपये किलो, ढबू पण पन्नास, वांगी पण पन्नास.
दही ताव, दही, लोणी.
दही, ताक, लोणी आहे काय?
कुठून आलाय?
देवाळ्याच नाला.
देवाळे, तालुका सांगा.
राधानगरी.
काय काय आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे दही आहे, लोणी आहे, वांगी आहेत, भाजी आहे, अंडे आहेत,
अंडी, देशी अंडी.
भाजीपाला आहे सगळा आहे.
दर काय त्याचे?
दर काय? दर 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 सांगा की.
दही कसं
NEWS ला येणार.
दर घालता की साठ रुपये लिटर, ऐंशी रुपये लिटर.
लोणी शंभरला पावशेर. अंडी आठ रुपये, सात रुपये.
आमच्या घरच्या गा म्हशी दहा आहेत. आम्ही दही अंडी बाहेर घेतोय थोडी. पैलवान पोरासनी दही लोणी ही खरेदी करतोय वीस रुपये. व दहीप्रमाणे शंभर रुपयानं लिटर, ऐंशीनं लिटर आम्ही विक्री करतोय. शंभर रुपये पाव किलो लोण्यानं आम्ही विक्री करतो.
पहिला सण नागपंचमी. या नागपंचमी सणाला ज्या लाया चिरमुरे वापरले जातात तेही आज आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळतात. अ, दहा रुपये अ, प्रतिनग अशा पद्धतीनं ह्या लाया बाजारामध्ये विक्रीसाठी आलेल्या आहेत.
फ्लावर पंधरा रुपये, वीस रुपये, हा तीस रुपये आहे. कोबी दहाचा आहे, पंधराचा आहे, वीसचा आहे.
माझं नाव दीपाली कुंभार. बाजारात मी नागोबा विक्रीसाठी आले आणि नागोबाची जोडी फक्त चाळीस रुपये जोडी आहे.
कोबीज आहे, हिरवी मिरची आहे, दुधी आहे. टमाटो पन्नास रुपये किलो आहेत. कोबी आता दहा रुपये आहे. काकडी दहाला पावशेर आहे. वांगी दहाला पावशेर आहेत. कांदा तीस, बटाटा तीस. ताजे पंधरा रुपये पाव. दुधी वीस रुपये, एक पीस वीस. मिरची ते पेटाको आहे, आंबे वीस का पावशेर. कढीम नाही, ते पुदिना आहे, तो पुदिना आहे, दहाला पेंडे आहे. लिंबू दहाला पाच. डबू वीस रुपये पाव.
टोमॅटो तीस रुपये, बटाटे तीस रुपये. आलं वीसला पाव. कांदे वीस रुपये. लसूण पंचवीस रुपये पाव. मिरची वीसला पाव. हिरवी मिरची तीसला अर्धा, वीसला पाव.
मी तुषार मोरे, गंगावेश इथे भाजी विक्रेता आहे. माझे इथे भाजीपाल्याचं दुकान आहे. माझ्या इथे पूर्णपणे संपूर्ण ऑल व्हरायटी असतात. सुरुवात मी करतो घेवड्यापासून. हा घेवडा याचा दर सध्या चालू आहे मार्केटला साठ रुपये किलो. त्यानंतर पुदिना आहे, ते दहा पाच रुपये त्या दर चालू आहे. आल्याचा दर पन्नास साठ रुपये. वरणा आहे तो पन्नास रुपये किलोच्या आसपास. फ्लावर तीनशे रुपये पोतं. त्यानंतर बीट आहे तो शेकडा जातो नाही म्हटलं तर सहाशेच्या आसपास, कारण ते सध्या दर त्याचा महाग आहे. त्यानंतर गाजर आहे पन्नासला किलो, साठ पन्नास साठच्या आसपास. काकडी पन्नासच्या आसपास. शेवगा पन्नास रुपये किलोच्या आसपास. डबू साठ, पापडी साठ, श्रावण घेवडा साठ रुपये, बिनीस साठ रुपये, पिकॅको साठ. मिरचीचा दर सध्या भयानक वाढलेला आहे, ऐंशी रुपयाच्या आसपास आहे. कोबी पंचवीस रुपये किलो, दुधी घेतला तर चाळीस रुपये किलोच्या आसपास आहे. पुन्हा एकदा सांगायचं म्हणजे टॉमॅटो पूर्णपणे भडकलेला आहे. टॉमॅटो आता मार्केट जागेवर दर चाळीस रुपये किलो चालू आहे. कारलीचा दर जरा उतरलेला आहे, वीस रुपये किलो चालू आहे मार्केटला.
वीस तीस रुपये किलो. बाकी दोडका, वांगी हे बऱ्यापैकी चाळीस पन्नासच्या आसपास आहेत.
आम्ही ज्वाळा कॉलनीमधनं आलो आहे. शिंगोशी मार्केटमधनं विकत फुलं आणून विकतो आहे. आणि शेवंतीचा दर दोनशे रुपये आहे. पिवळी शेवंती द अडीचशे रुपये आहे. गुलाब आहे दोनशे रुपये. बाकीचा निशिगंध आहे दोनशे रुपये. चाफा दहाला दोन विकतो आहे. आणि सगळे असे मिक्स करून फुलं आम्ही वीस रुपयेमध्ये विकतो. श्रावणामध्ये जरा जास्त आहे. इतर टायमाला आम्ही जरा म्हणजे दहा रुपयाची देत होतो. ह्या फावटी जरा दोनशे रुपये दर जास्त असल्यामुळं वीस रुपयाची विकतो.
राजेंद्र लायकर. अ, पावसाच्या उघडीपीमुळे मध्ये पावसाच्या उघडीमुळे भा पालेभाज्या, फळभाज्यांची आवक मार्केटला वाढलेली आहे. त्यामुळं दरामध्ये तीस ते चाळीस टक्के घसरण झालेली आहे. मार्केटला सगळ्या फळभाज्या, पालेभाज्या उपलब्ध आहेत. दर पण ग्राहकांच्या आटोक्यामध्ये आहेत. कोथिंबीर दहा रुपये, मेथी दहा रुपये, शेपू दहा रुपये, वांगी दहा रुपये, घेवडा पंधरा रुपये, पाव किलोचे दर आहे ते. मुळा दहा रुपये, पंधरा रुपये प्रतवारीनुसार.
भैया जुंबे, गगनबावडा. हा, पानं पानं दहा रुपये पान, दहा रुपये.
मागच्या वेळी दर कांदा दर भडकलेला होता, साठ रुपये पन्नास रुपये किलो. यावेळी दर एकदम स्वस्त आहे, तीस रुपये, पंचवीस रुपये, पंधरा रुपये, दहा रुपये किलोपर्यंत झाला आहे कांद्याचा. आणि बटाटा चाळीस पन्नास होता, ते यावेळी पस्तीस रुपये, तीस रुपये आणि लहान घेतलं तर पंचवीस रुपये किलो आहे. त्यामुळे आता गिऱ्हाईक पण खा खुशीनं आनंदानं खरेदी करते आता यावेळी. आणि मागच्या वेळी दर गिऱ्हाईक कुचकुच कुचकुच होते, कसं घ्यायचं, काय करायचं, कसं चालवायचं. तर यावेळी गिऱ्हाईकांना मन समाधान झालं आहे, सगळं प्रकारचं सगळं तसं आहे. फक्त नारळ दर जरूर वाढलेला आहे. लसूण पण आता दर कमी झालेले आहेत, पन्नास शंभर रुपये किलो, एकशे वीस रुपये किलो आहे चांगले माल. त्याचा यावेळी शेतकऱ्याचं तर फार नुकसान झालेलं आहे. खरंच माणसांना गिऱ्हाईकांचं तर आनंदाची गोष्ट आहे.
पण भगवान, आजचा टॅमॅटोचा दर आहे चाळीस रुपये किलो. पुढे कसे वाढेल ते माहीत नाही. आधी किलो वीस रुपये किलो होता, तेव्हा गिऱ्हाईक घेत नव्हते, आता महागात घेत आहे.
दर चाळीस पा चाळीसपासनं ऐंशीपर्यंत असेल. पेरू साठ रुपये किलो. डाळिंब साठ रुपयेपासून शंभर रुपयेपर्यंत. सीताफळ साठ रुपये किलो. केळी तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये डझन. हाय, आजपासून जरा मागणी बरे आहे तिथे. दरात जरा केळीत वाढ झाली आहे.
हा, पंढरपूर आहेत सगळ्या, सगळ्या पंढरपूर आहेत, गवळाट आहेत, पंढरपूर आहेत सगळ्या.
सकाळी दहा ते साडे अकरा, संध्याकाळी दहा ते साडे अकरा.
श्रावणाला सुरुवात झालेली आहे आणि सणानिमित्त अ, चा पहिला सण येतो. या सणानिमित्त नागोबा असतील, त्याचबरोबर अ, त्यासाठी लागणाऱ्या प्रसादासाठी ज्या काही लाह्या वापरल्या जातात त्या लाह्यांचे दर आपण जाणून घेतले. त्याचबरोबर श्रावणानिमित्त फळं असतील, नारळ असतील यांचीही मागणी जास्त प्रमाणात असते. नारळाचे दर वाढल्याचंही आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर केळी असतील, केळींच्या दरातही कमालीची वाढ झालेली आहे. पा पालेभाज्यांचे दर मात्र कमी झालेले आहेत, फळभाज्यांचे दरही स्थिरावले आहेत. मात्र टोमॅटोने अ, टोमॅटोने अ, टोमॅटोच्या दरामध्ये वाढ झाल्याचे आपल्याला पाहायला मिळालं.